घरकुलवासियांचं मी मनापासनं आभार व्यक्त करते, कारण आपण आपला अमूल्य वेळ महाविकास आघाडीचे उमेदवार अजित भाऊ गव्हाणे यांच्यासाठी दिलेला आहे. आपल्याला सगळ्यांना आत्तापर्यंतच्या वक्त्यांची भाषणं कळली, काही डोक्यात गेली असतील, काही डोक्यावरून गेली असतील, परंतु सगळ्यांचा परामर्श एकच आहे की अजित भाऊ गव्हाणे यांचं एक नंबरचं बटन आपल्याला दाबायचंय, एवढं लक्षात ठेवा जाताना. महत्वाचं काय की या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात दोनच पक्ष एकमेकांच्या समोर आहेत, एक महाविकास आघाडी, त्याच्या विरुद्ध महायुती. महायुतीमध्ये कोण आहे? दोन गद्दार आणि एक त्यांचा सरदार. बरोबर? बरोबर का नाही? आणि महाविकास आघाडीमध्ये कोण आहे? पहिलं काँग्रेस, ज्यांच्या पिढ्यानी पिढ्या ज्यांनी देशासाठी बलिदान केलेलं आहे, ज्यांची आजी, ज्यांचे वडील या ठिकाणी शहीद झालेले आहेत, ते काँग्रेस. दुसरं आहे शरदचंद्रजी पवार साहेब, या वयामध्ये ज्यांचा विश्वासघात झाला, या वयामध्ये त्यांना ज्या काही वेदना त्यांनी दिल्यात ते. आणि तिसरे आहेत आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब. तिन्ही लोक इमानदार, सत्याने वागणारे, नैतिकतेने वागणारे, ही तिन्ही लोक. ही लढाई आहे असत्याविरुद्ध सत्याची, ही लढाई आहे अनैतिक विरुद्ध नैतिकतेची, हे लढाई आहे खोट्या विरुद्ध खऱ्याची. तर आपण कोणाच्या पाठीमागे उभं राहणार, खोट्याच्या की खऱ्याच्या? खऱ्याच्या. आणि तो खरा माणूस आहे अजित भाऊ गव्हाणे, एवढं लक्षात ठेवा. हे घरकुलचा इतिहास आपण जास्त लांब लांब जायचं नाही, आपल्या पायाजवळ बघू. 10 वर्षापूर्वी आपल्याला हे घरकुल मिळालं. हे घरकुल मिळत असताना सध्याचे आमदार कुठल्या पक्षात होते? वेगळ्या होतेच नव्हते. प्रचंड प्रमाणामध्ये उलट्या उड्या मारलेल्या आहेत, दोनदा दोनदा खंजीर खुपसलेले आहेत. हे घरकुल मिळत असताना आपल्याला ती लाईन आठवते का? लाईन फॉर्मची, जे तुम्ही रात्र रात्र दिवस उत्पन्नाचा दाखला काढायला थांबत होतात, रात्र रात्रभर तुम्ही बँकेचं कर्ज मिळावं यासाठी हेलपाटे घालत होतात, ते दिवस तुम्ही आठवा. त्यावेळेस चाव्या देताना यांच्या भावना काय होत्या? तुमच्यावरती उपकार, काहीतरी तुम्हाला देतोय, आम्ही देतोय, अशा भावना सगळ्यांच्या होत्या. परंतु तुम्हाला मी सांगते, साहेब आलेले, जयंत पाटील साहेब. जयंत पाटील साहेबांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी आल्यानंतर टाळ्या वाजवून उभं राहून त्यांचं स्वागत करायचंय.
आता सोबत येऊया सारे.
हॅलो चेक, सर्वांनी बसून घ्यायचं, अजून कोणाचं आगमन, सर्वांनी बसून घ्या. आवाज बंद करा प्लीज, आवाज बंद करा, आवाज बंद करा, आवाज बंद करा. सर्वांनी बसून घ्यायचे, आवाज बंद करा हो. सर्वांनी जागेवरती बसून घ्यायचे, विनंती करेल उपस्थित सर्वांना. ताई आपण कंटिन्यू करायचं सर.
शरदचंद्रजी पवार साहेबांचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष मान्य नेते अजित भाऊ आलेत. उद्या महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये ज्यांचं पाऊल तुमच्या आणि आमच्या सहकार्याने पडणार आहे ते आपले अधिकृत उमेदवार अजित भाऊ गव्हाणे यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचंय.
हॅलो चेक, चला सगळ्यांच्या दोन्ही हात वरती, दोन्ही हात वरती, शेवटपर्यंत जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आदरणीय अजित भाऊ गव्हाणे यांचं. बोला राम कृष्ण हरी.
पवार साहेबांचा पठ्ठ्या हा लई दमदार, हाती तुतारी एकलाच भाऊंचा कारभार. संकट पाहून वेळेला धावून येणार सगळ्यांच्या आधी.
म्युझिक बंद करा.
चला वेळ कमी आहे, 10ला प्रचार बंद करायचा आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे जागेवर बसून घ्या लवकर. जयंत पाटील साहेबांचं, अजित भाऊंचं आपल्याला भाषण ऐकायचं आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे.
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करेल जागेवरती स्थानापन्न होऊन घ्यायचं. आदरणीय इम्रानभाई शेख आपले मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे सन्माननीय धनंजय शेठ भालेकर आपले मनापासून स्वागत. आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करेल कृपया आपण सर्वांनी स्थानापन्न होऊन घ्यायचं. आणि आदरणीय ताईंना विनंती करेल.
आता तुम्ही सगळ्यांनी अजित भाऊंचा चेहरा बघितलाय. हा चेहरा तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाचा चेहरा आहे. आणि तुम्ही समोरचा चेहरा आठवा. रात्रीतनं पोराने बघितलं तर घाबरून उठल, रडायचं, रात्रभर झोपायचा नाही. आपल्याला कुठला चेहरा पाहिजे?
हे महत्वाचं आहे. मी जास्त वेळ नाही, आता 10 वाजता प्रचार बंद होणार आहे, 2 लोकांची बोलणी व्हायची आहेत, पण मी तुम्हाला माझ्या माता भगिनींसाठी सांगेल, आपल्याला जी लाडकी बहीण योजनेचं गाजर दिलंय, गाजर आले असतील 7,500, किती माहिती नाही, पण सरकारला आपण मायबाप म्हणतो, म्हणतो का नाही बाप? आणि त्या बापाच्या प्रॉपर्टीमध्ये बहिणींचा समान हक्क कायद्याने दिलेला आहे. पण हे जे देऊ करणारे भाऊ आहेत, देवा भाऊ किंवा अजून भाऊ, ते किती उपकार केले का तुमच्याशी सारखं, लाडकी बहीण लाडकी बहीण, मत देणार का, आम्ही तुम्हाला पैसे दिले, कुठलंही बटन दाब लाडकी बहीण, कुठेही टीव्ही लाव, मोबाईल लाव, रेडिओ लाव, काही लाव, लाडकी बहीण. एवढं प्रेम का होतू चाललंय? तुम्हाला कळलं असेल की तुम्हाला मोबाईलवरती फोन पण आला असेल तुमच्या नावाने, काय ताई कशा आहात, बऱ्या आहात ना, मी देवाभाऊ बोलतोय, आज आपल्या महायुतीने तुम्हाला ही योजना दिली आहे, येणाऱ्या काळामध्ये आमच्या पाठीमागे उभे राहा. म्हणजे तुम्हाला 1,500 कशासाठी दिले कळलंय ना? फक्त आणि फक्त त्यांच्यासाठी, मतदानसाठी दिलेले, पण ते तुमच्या मायबाप सरकारचे पैसे आहेत, त्यांचे अजिबात पैसे नाहीयेत. त्यामुळं त्यांच्या अशा बोलण्याला कुणीही बोलायचं नाही. आज माझ्या बहिणीला 1,500 दिले, तेलाचा डबा किती वाढलाय, गॅस किती वाढलाय, पेट्रोल किती वाढलंय, तुमच्या मुलांना नोकऱ्या आहेत का, लाईटची बिलं किती वाढली आहेत. आज घरकुलमध्ये राहत असताना आपल्याला काय काय अडचणी येत आहेत आणि हे त्यांचे पैसे नाहीत ते तर सोडा. आज आमच्या प्रभागामध्ये भोसरी पूर्ण विधानसभेमध्ये 8 दिवसापासून पैसे वाटप सुरू झाले. आज निवडणुकीला 8 दिवस आहेत, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आपण म्हणायचो निवडणुकीच्या आदल्या रात्री की रात्र वैऱ्याची आहे, बरोबर ना? आता तर आठवडा वैऱ्याचा झालाय, नुसती रात्र नाही तर दिवसही वैऱ्याचा झालाय. पण बिलकुल टेन्शन घेऊ नका, जे काय देतात ना ते घ्या, ते तुमचेच आहेत, ते तुमचेच आहेत, ते भ्रष्टाचाराच्या रूपातनं कमवलेले आहेत, ते त्यांचे कष्टाचे नाही. कष्टाचे चाराने पण आपण देऊ शकत नाही, कारण ते कष्टाचे असतात. त्यामुळं त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. 2 लाख लोकांना पैसे वाटायचे, मग 8 दिवस तर पुरणार नाही ना. त्यामुळं त्यांचे नगरसेवक, त्यांचे कार्यकर्ते फक्त लिस्ट घेऊन बसलेत आणि पैसे वाटप, पैसे वाटप, पैसे वाटप, बाकी काहीही कार्यक्रम नाही. कारण नगरसेवकांनी केलेल्या कामांचं श्रेय यांनी लाटलंय आणि ती कामं आज नगरसेवक, मी संजय नेवाळेंचं मनापासनं कौतुक करेल, प्रियंकाताई बारसे यांचं मनापासनं कौतुक करेल की त्यांची अधिकारशाही, त्यांची गुंडागिरी, त्यांची दादागिरी जुगारून त्यांनी महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांचं मनापासनं स्वागत करते.
कारण प्रवाहाच्या विरुद्ध पोहायला ताकद लागते, प्रस्थापितांच्या विरुद्ध जायला मनगटामध्ये ताकद लागते, नव्हे तर आपल्या रक्तामध्ये पण ते संस्कार लागतात. आज बरेचसे नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीचा सगळा किल्ला उद्ध्वस्त केलेला आहे. ते सोडून सगळेच्या सगळे महाविकास आघाडीमध्ये येऊ इच्छितात. जे काही थोडेफार राहिलेत ते सुद्धा येणारच आहेत. आज मला सांगितलं, आजच्या पेपरला बातमी आहे, अनधिकृत बांधकामाचा शास्ती कर रद्द होणार नाही, ही आजच्या पेपरला आलेली बातमी आहे. म्हणजे जे खोटं आपल्याला सांगितलं की शास्ती कर रद्द केलाय आणि आम्हीच केला, आम्हीच केला, काही नाही, सगळं भूलभुलैया आहे, सगळं गाजर आहे. आज मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात होती, उद्धव साहेबांच्या ताब्यात. त्यांनी 500 स्क्वेअर फुटाच्या कमी ज्यांचं बांधकाम आहे 500, त्यांना पूर्णपणे करमाफी केलेली आहे. शास्ती कर तर नाहीच, पूर्ण करमाफी केलेली आहे. मी वरिष्ठांना सांगेल, आता जयंत पाटील साहेब आलेत त्यांना, की घरकुलची सुद्धा पूर्णपणे टॅक्स माफी ही झालीच पाहिजे. अशा प्रकारचं आपल्या वचनामध्ये, आपल्या जाहीरनाम्यामध्ये त्या गोष्टी आल्या पाहिजेत. आज जास्त वेळ नाही, अजित भाऊंना बोलायचंय खरं तर, मी तर पुन्हा पण येईल, देवेंद्र फडणवीस सारखं नाही, मी येईनच, आले आणि येईनच. जसं पाणी आलं होतं त्यावेळेस जेसीबी वरती बसून मी आले होते, त्या ठिकाणी आपल्यासाठी मी आले होते. तुमच्याकडे टाकलंय कुठलं, समोरच्या STPचं गटारीचं पाणी, म्हणजे ह्यांनी आपली ही बरोबरी केलेली आहे. 10 वर्षात आमदार तुमच्याकडे फिरकलेला नाहीये, इलेक्शनसाठी आलाय. अशोक मगरांचं उपोषण हायजॅक करण्याचा प्रयत्न केला, गोर गरिबांना दमदाटी देऊन जे कोणी चांडाळ चौकडी काम करताय ना त्यांना माझी जाहीर आव्हान आहे, निवडणुका येतील आणि जातील, आमच्याशी तुमची पण गाठ आहे, एवढं लक्षात ठेवा. चांगल्या माणसाच्या पाठीमागे उभा राहा, कुणालाही दमदाटी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू नका असं सांगते. आणि 1 नंबरचं बटन माता भगिनींनो लक्षात ठेवा, देवा भाऊचा येऊ, एकनाथ भाऊचा येऊ, अजित दादाचा येऊ, कुणाचाही फोन येऊ, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. ते म्हणतील तुम्ही नाही दिलं तर ही योजना बंद होईल, काय नाही. आमच्या महाविकास आघाडीने 3000 रुपये महिलांना देणार ही योजना ऑलरेडी चालू करायचं वचन दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही कुणीही घाबरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चेक हॅलो. आणि आदरणीय.